अमरावतीत राणा दाम्पत्याचा पतंग महोत्सव, नवनीत राणा आणि रवी राणा यांनी उडवले पतंग. आमदार रवी राणा व खासदार नवनीत राणा यांच्या वतीनं अमरावतीत पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बच्चे कंपनीला आमदार रवी राणा यांनी पतंग वाटल्या. यावेळी स्वतः खासदार नवनीत राणा व आमदार रवी राणा यांनी हवेत पतंग उडवत पतंग उडवण्याचा आनंद घेतला. तर हा पतंग महोत्सव प्रभू श्री रामाला अर्पण असल्याचं रवी राणा यांनी म्हटलंय. तर हे पतंग उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी जाणार व बावीस तारखेला उद्धव ठाकरे मातोश्रीवर हनुमान चालिसा पठण करणार का, असा सवाल रवी राणा यांनी विचारत पुन्हा उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे.
सगळ्यांना अ, मकर संक्रांतच्या खूप खूप शुभेच्छा. आणि यावर्षी जे जनवरी सुरू झालं आणि रामाचा वनवास सगळ्यांना माहीत आहे की चौदा वर्षाचं होतं, पण रामाचं घराचं वनवास जे होतं, मंदिराच्या जिथे ते बसायचे होते, ते कितीक वर्ष निघाले, त्यांचा वनवास संपला नव्हतं. पण मला वाटते जेवढेही कारसेवकांनी जेव्हा आपलं योगदान दिलं रामाच्या मंदिरा अ, बद्दल, मला वाटते आज ते सगळं सफल होणार आहे. आणि या महिन्याचे बावीस तारखेला ज्या पद्धतीने राम भव्य मंदिर बनत आहे आणि अ, राम भगवंता आपले स्थानी, आपले घरी, आपले मंदिर त्या ठिकाणी बसणार आहे. तर मला वाटते यावेळची जी संक्रांत आहे ते रामाच्या नावाने आज आम्ही पतंग उडवणार आहे. जय श्रीराम.
Bureau report, S B N Marathi, Amravati.